चिप्सला तेवढं ऊन पण लागत नाही. आता हे झालेत आणि मी थोडं टेस्ट करून बघितलं. हे असे सगळे माझे करून झाले चिप्स. कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतायत सकाळचे 9 आणि आज वेदर प्रिडिक्शन जरा छान आहे, ऊन पडणार आहे, म्हणजे आता पण दिसतं ऊन पडलेलं. तर आज मी इथे वाळवणीचा एक पदार्थ बनवणार आहे, जसं आपण पापड वगैरे बनवतो, चिप्स वगैरे बनवतो. तर पहिल्यांदा मी इथे इंग्लंडमध्ये असं काही बनवणार आहे, तर ते काय ते आज मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर त्याच्यासाठीची जी पूर्वतयारी आहे ती मी सगळी रात्रीच करून ठेवली आहे. तर मी दाखवते आता किचनमध्ये जाऊन. आणि त्यासाठी मला ऑफकोर्स वाळवणीचं आहे, त्यामुळे मला एक कॉटनचं असं ओढणी वगैरे लागणार होती. तर मी सकाळी जेव्हा उठली तेव्हा ही छान स्वच्छ गरम पाण्याने ओढणी धुवून घेतली आणि ही छान ड्राय पण झाली आहे. आणि एक प्लास्टिकचा पेपर मला इथे भेटला, म्हणजे होता घरात, तर तो मी असा कट करून इथे टाकून ठेवला आहे. आणि बाकीचे काय काय तयारी आहे ते मी दाखवते, म्हणजे रात्रीच करून ठेवावी लागली होती, तर ती काय ते मी दाखवते. आज मी बनवणार आहे वेपर्स किंवा पोटॅटो चिप्स. तर याची मी रात्रीच तयारी करून घेतली आणि त्याचा व्हिडिओ मी शूट केला आहे, त्यामुळे ते डिटेलिंग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता मला जे करायचं आहे ते म्हणजे हे या भांड्यात मी आता पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकून पाणी उकळून घेते आणि त्यामध्ये मग हे थोडे थोडे चिप्स टाकून मग आपल्याला ते ड्राय करायचे आहेत. तर आता पुढची प्रोसिजर मी दाखवते आणि आधी जी काही केली आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे आता काही मी पूर्ण सांगत नाही. आता आपण डायरेक्टली पुढची प्रोसिजर स्टार्ट करूया. तर रात्री मी काय तयारी करून ठेवली होती ते तुम्हाला दाखवते. तर अशी मी 5 मोठे मोठे बटाटे आणले शॉपमधून आणि एका पातेल्यात किंवा एका बाउलमध्ये असं पाणी घेतलं, थंड पाणी, आणि याची सालं काढून घेतली पोटॅटोची. पाचही पोटॅटोंची सालं काढून ती पाण्यामध्ये भिजत घातली जवळपास 1-2 तास. आणि क्रिशा पण होती मला इथे मदतीला, तिला असं पाणी काही असलं की खेळायला खूप आवडतं पाण्यासोबत. तर अशा प्रकारे बटाट्याची सालं काढून ती पाण्यात टाकली. अशीच सगळ्याच बटाट्यांची या प्रकारे सालं काढून पाण्यात टाकून घेतली. तर हे पाचही बटाटे मी इथे पाण्यात टाकलेत. आणि माझ्याकडे भांड्यांचा प्रॉब्लेम आहे की मोठी मोठी खूप मोठी भांडी नाही आहेत, तर हेच एक सगळ्यात मोठं कटोरं होतं, तर त्याच्यात हे पाचही बटाटे मी टाकले. आणि काही वेळानंतर म्हणजे जवळपास 2 तासानंतर हे पोटॅटो चं पाणी काढून घेतलं आणि आता एका कढईत अजून एक पाणी घेतलं आणि जे आपलं हे असतं पोटॅटो बनवण्याचं, तर त्यामध्ये मी चिप्स काढायला घेतले होते, पण ते पोटॅटो इतके जास्त मोठे होते की त्याचे बरोबर पडत नव्हते चिप्स. तरी मी ट्राय केलं आणि मला डिझाईनचे पण बनवायचे होते. मग मी बनवताना ते तुटत होते मध्ये मध्ये, तर मग मी विचार केला की यांना सांगते बनवायला. काही काही असे चांगले बनले ते मी आता पाण्यात टाकते.
आणि तर मी यांची मदत घेतली, कारण ते मला जमतच नव्हतं मोठे मोठे बटाटे असल्याच्याने. तर यांच्याच्याने छान पडत होते आणि डिझाईनचे यांनी बरेच केले, कारण मुलांना अशा आवडतात. तर अशा प्रकारे सगळे चिप्स जे आहे ते करून घेतले आणि एका कढईत मी पाणी घेतलं होतं, त्यामध्ये मी टाकत होती. आणि हे पूर्ण बटाटे एका पाण्याने धुतल्यानंतर मी दुसऱ्या पण बाउलमध्ये असंच पाणी घेतलं होतं आणि ते बटाटे दुसऱ्या बाउलमध्ये टाकले. जसं मी म्हटलं की भांडे मोठे मोठे नाही आहेत, त्यामुळे हे असं बऱ्याचदा मला करावं लागलं, कारण ते 3-4 पाण्यातनं धुवून मग जे लास्ट वॉटर असतं त्यामध्ये आपल्याला तुरटी फिरवायची असते. तर मी हे आता दुसऱ्या पाण्यातनं धुवून घेत होती. तर अर्धे अर्धे करून मला धुवायचे होते. तर 2 पाण्यातून धुवून झाल्यानंतर आता हे तिसऱ्या पाण्यात पण स्वच्छ धुवून घेते. तर ह्या कटोऱ्यात मी पाणी घेतलं आहे आणि यामध्ये मी आधी ह्या पिंक बाउलमधले जे चिप्स आहे ते धुवून घेते.
येते ना, असे तुकडे झाले तर पूर्ण.
तर इथे ह्या भांड्यात मी पाणी तापवायला ठेवलं आहे. तर माझ्याकडे हेच सगळ्यात मोठं भांडं होतं, तर हेच मी घेतलं आहे. आणि आता ह्यामध्ये मी टाकते मीठ. तर चिप्स असे फिके फिके नाही चांगले लागत आणि खूप खारटही चांगले लागत नाही, तर प्रमाणात यामध्ये मीठ पडलं पाहिजे. तर हे अंदाजेच मी घातलं आहे. आता हे पाणी उकळू द्यावं लागेल आणि याला उकळी आली की मग मी थोडे थोडे चिप्स यामध्ये टाकणार आहे. तर आधी ह्या चिप्स ज्या आहेत त्यावर मी तुरटी फिरवली आहे ह्या पाण्यात. तर आधी हे सगळं पाणी मला काढून घ्यावं लागणार आहे मिठाच्या पाण्यात टाकण्याच्या आधी. तर मी आधी ते करून घेते आणि मग पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते. तर इथे मी हे तुरटीचं पाणी काढून घेतलं आहे ह्या चिप्समधलं आणि त्याचं करायचं आहे. तर आधी हे करून घेऊया आणि पाण्याला एक उकळी आली की मग मी त्यामध्ये थोडे थोडे चिप्स टाकते. तर याला छान खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये मी हे चिप्स जे आहे तुरटीच्या पाण्यातून काढलेले आणि एक आहे जे अजूनही तुरटीच्या पाण्यात आहे. तर आधी हे आपण या पाण्यामध्ये घालून घेऊया. चांगले डीप झाले पाहिजेत पाण्यात आणि अगदी 1 ते 1.5 मिनिट किंवा जास्तीत जास्त 2 मिनिट ते त्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. अजून थोडंसं मावतील. बस.
तर आता 1 मिनिट झाला आहे, हे थोडेसे असे खालीवर करून घेते, म्हणजे जे वरचे जे चिप्स होते ते पण थोडेसे खाली जाऊन त्यामध्ये मीठ मिक्स होईल व्यवस्थित. आणि थोडंसं हातात घेऊन आपल्याला चेक करून पाहायचे किती नरम झालेत. तर मला वाटतं आता होतीलच अर्धा मिनटात. तर झाले की मग आपण या हे जे आहे याने मी आधी काढून घेईल आणि पुन्हा या ज्या ही जी बास्केट आहे किंवा चाळणी आहे यामध्ये अजून त्याच्यातलं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि मग जे वरती ड्राय राहतील ते मग यामध्ये काढून मग याच्यातून आपण ते बाहेर ड्राय करायला घेऊन जाऊ. हे झालेत आणि मी थोडं टेस्ट करून बघितलं एक चिप्स, तर मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे. तर हे असं थोडे थोडे करून ह्याच्यातलं पाणी आता झरायला ठेवायचं आहे यामध्ये चाळणीमध्ये. आणि ह्या चाळणीच्या खाली पण मी एक कढई ठेवली आहे, म्हणजे पाणी त्या कढईत पडेल. तर याप्रमाणे असे काढून घ्यायचेत. तर बरोबर 2 झारे मावतील एवढं चिप्स होते यामध्ये. तर सगळे चिप्स मी काढून घेतलेत आणि यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमी कमी होत राहतं, तर पाणी वाढवायची गरज नाही आहे, पण मीठ थोडंसं अजून प्रत्येक वेळेस टाकत जावं लागेल. तर थोडं यामध्ये मीठ घालून घेते आणि यामध्ये जे चिप्स आहेत ते टाकून घेऊया, जसे मागे आपण टाकले होते तसे. तर हे आता उकळण्यासाठी टाकले आहेत आणि जे आपण यामध्ये काढून घेतले होते चाळणीमध्ये ते मी आता एका कढईत टाकून घेते आणि मग ते आपण ड्राय करण्यासाठी घेऊन जाऊ. त्याच्यातलं पाणी व्यवस्थित निघालं पाहिजे. तर मी पुन्हा हे झाऱ्यानेच उचलते कारण गरम आहे, पूर्ण पाणी व्यवस्थित निघालं पाहिजे यातलं. याप्रमाणे हे दुसऱ्या भांड्यातले पण झाले की मग सोबतच हे ड्राय करायला घेऊन जाईल. हे जे आहे उकडलेले चिप्स मी आता बाहेर आणले आणि आता इथे ड्राय करायचे. तर मुलांना पण थोडंसं कामाला लावते, त्यांना पण छान वाटेल, कारण मी हे फर्स्ट टाईम इथे करते. आणि आम्ही जेव्हा लहानपणी करायचो तेव्हा हे जे मिठाच्या पाण्यातले चिप्स होते ते खायला खूप मजा येत होती. आता मी इथे ड्राय करते आणि मी आता गॅस बंद केला आहे, कारण एवढेच चिप्स अजून बाकी आहे. तर आधी विचार केला हे टाकून घेऊया आणि मग जे राहिलेले चिप्स आहेत ते टाकू. आज जसं मी म्हटलं वातावरण खूप छान आहे, पण इतकी हवा सुरू आहे की आम्हाला इतके असे सगळे कलरचे डब्बे, विटा वगैरे इथे ठेवाव्या लागल्या. त्यामुळे कदाचित थोड्या वेळाने जर हवा अशीच राहिली तर मला हे घरात घ्यावे लागतील, नाही तर उडून जातील. इतकी जोरात हवा सुरू आहे, चिप्स उडून जाण्याची शक्यता आहे, एवढी हवा सुरू आहे जोरात. तर आता मी इथे ड्राय करायला सुरुवात केली आहे. तर इथून मी सुरुवात करते अशी. तर हे चिप्स जे आहे ते मला यांनी हेल्प केली, म्हणजे हे करण्यासाठी, खिसण्यासाठी, कारण मी आधी खिसून पाहिले तर इतके मोठे साईजचे होते ते चिप्स, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर माझ्याच्याने त्याचे असे तुकडे पडत होते. आणि हे असे डिझाईनचे चिप्स खूप छान वाटतात आणि मिठाचं प्रमाण एकदम बरोबर झालं आहे. तर आता मी हे सगळे असे ड्राय करून घेते आणि हे झाले की मग जे बाकीचे राहिलेले चिप्स आहेत ते पण सारख्याच याने प्रोसिजरने मिठाच्या पाण्यात वगैरे टाकून आणि मग मिठाचं पाणी पूर्ण काढून असं ड्राय करायला आणतो. Adarsh and Krisha come here. तर इथे आदर्श आपण मी हेल्प करायला बोलवलं आहे आणि तो म्हणतो खूप इझी आहे करायला. तर आहेच ऑफकोर्स, आधीचीच प्रोसिजर हार्ड असते आणि मग हे नुसतं टाकायचं काम असतं. तर मुलांना पण मजा वाटेल म्हणून मग मी यावर्षी विचार केला की इथे जागा पण आहे आणि ऊन पण असतं, तर आणि चिप्सला तेवढं ऊन पण लागत नाही. तर आता हे जर चांगले झाले तर मग अजून करेल, कारण हे आता मी आज 2.25, जवळपास 2.25 किलोचे होते ते बटाटे, अंदाजेच आणले होते. तर हे जर चांगले झाले तर अजून 2.5 किलोचे करेल, 2.5-3 किलोचे. तर हळूहळू टाकायचे बेटा, जवळजवळ थोडं असे गॅप नको राहू देऊ, कारण we don't have enough space. हे सगळे करून झाले आहेत. आता जे राहिलेत ते आता अशाच प्रकारे करून इथे ड्राय करून घेते. तर कदाचित एवढ्या ह्याच्यात होऊन जाईल. ते जे मी प्लास्टिक लागलं होतं त्याची गरज नाही आहे. तर हे पाहिल्यावर असं वाटतं खूपच कमी आहे, कारण 2.25 किलो भरले होते बटाटे, अंदाजे घेतले होते तर. आणि मग त्याच्यात एक थोडासा खराब निघाला, त्यानंतर आपण साल वगैरे काढतो आणि त्यामुळे बरंच असं लॉस होतो, काही तुकडे तुटतात आणि तेच त्यामुळे हे मला अजून म्हणजे 2.25 पैकी मला वाटतं कदाचित 2 त्याच्यापेक्षा थोडे कमी होतील चिप्स. पण एनिवेज पहिल्यांदा ट्राय करायचे होते, जर झाले तर नेक्स्ट टाईम अजून छान करेल. तर आता पुढचे जे आहे म्हणजे राहिलेले जे आहे ते याप्रमाणे आता करून घेते आणि ड्राय करून घेते आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर हे असे सगळे माझे करून झाले चिप्स आणि हे एकाच जी ओढणी होती त्यावर मावले, त्यामुळे तिकडे जो प्लास्टिकचा पेपर मी टाकला होता तो काढून घेतला. आणि इथे आता ऊन आणि सावली असं सुरू आहे, पण हवा पण सुरू आहे जोरात.
तर मला जवळपास 1 तास लागला. 9:30ला मी सुरू केलं होतं, आता 10:30 होत आहेत. तर बराच वेळ आहे याला ड्राय होण्यासाठी, म्हणजे संध्याकाळी अजूनही छान ऊन येतं इकडे तर, आणि उजेड पण बराच वेळ असतो. तर 5-6 वाजेपर्यंत तर खूप छान ड्राय होतील. तर मग मी संध्याकाळी पण हे थोडे ड्राय झाले की आपण थोडेफार तळून पाहूया आणि तळल्यावर मग ते किती म्हणजे व्हाईट झालेत की कसे झालेत ते कळेल, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर आता करायची घरातली काही कामं, ब्रेकफास्ट वगैरे करायचं आहे. आज मुलांना सुट्टी आहे, यांना सुट्टी आहे, तर बाकीचे कामं करते आणि मग संध्याकाळी आपण पुन्हा बोलूया. तर जवळपास 12:45 वाजता हे चिप्स जे आहे ते आदर्शनी यांनी दोघांनी मिळून पलटवले होते. आता वाजतात रात्रीचे 8:30 आणि चिप्स बऱ्यापैकी ड्राय झाले आहेत चांगले, कारण आज छान ऊन होतं आणि मी बाहेरून हे आतमध्ये दुपारीच घेतले, कारण काय काय झालं मध्ये ते मी तुम्हाला सांगेलच. आणि हे माझं पहिलं ट्रायल होतं, तर मला असं वाटतं कदाचित इथे मी तुरटी जास्त फिरवली पाण्यामध्ये, त्यामुळे काही जे चिप्स आहेत ते काठाला असे ब्लॅक झालेत. तर ते ठीक आहे, पण बऱ्यापैकी चांगले पण आहे. जे ड्राय झालेत ते मी काढून मला तळून पाहिजेत. उत्सुकता लागली आहे की कसे म्हणजे कसा कलर येतो, छान व्हाईट झाले आहेत की तुरटीमुळे ते रेडिश होत आहेत, तर ते बघायचे. तर मी तेल ऑलरेडी तापवायला ठेवलं आहे, तर काही 10-12 चिप्स मी घेऊन जाते आणि आपण तळून बघूया आणि बाकीचे मग मी आरामात काढते. तर हे एवढे चिप्स घेते मी सोबत तळण्यासाठी, कारण हे छान ड्राय झालेत. तर इथे मी तेल तापवायला ठेवलं होतं ऑलरेडी आणि हे काही चिप्स आपण तळून बघूया कसे होत आहेत. तसं कलर तर छान वाटतोय, पण तळल्यावर आता माहिती पडेल, कारण कधी कधी काय होतं की जास्त जर पातळ झाले तर ते पटकनच असे लाल होऊन येतात. तर बघूया आता. तर आता तेल तापलं आहे आणि तेलात आपण चिप्स टाकून बघूया. मला वाटतं पटकनच काढावे लागतील कारण पातळ आहेत ते. तर तरी थोडासा रेडनेस आला आहे, तर मला असं वाटतं तुरटीचं प्रमाणच थोडं जास्त झालं आहे. तर नेक्स्ट टाईम मला तुरटी थोडी कमी फिरवावी लागणार आहे पाण्यात, किंवा मग अजून छान उद्यापर्यंत ड्राय झाले की मग अजून छान व्हाईट येतील कदाचित. तर आजूबाजूला व्हाईट होत आहेत आणि मध्ये असे रेडिश होत आहेत. तर याचं कारण जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की अजून मी यामध्ये काय चेंजेस करू शकते ते. थोडा रेडिश कलर आलाच आहे, it's okay, पण फर्स्ट ट्रायल होतं. तर पुढे काय काय चेंजेस करायचे ते मला कळले. तुरटी बटाट्याची साईज थोडी छोटी घ्यावी लागणार आहे, त्यावेळेस खूप जास्त मोठ्या साईजचे आम्ही आणले होते पोटॅटो. तर नेक्स्ट टाईम थोडे जास्त प्रमाणात मी करून बघेन.
तर हे एवढेच मी आज तळून पाहिले आणि बाकीचे चिप्स जे आहे ते बघते, काही ड्राय अजून झाले असतील तर ते पण काढून घेते. तर इतके व्हाईट असे झाले नाही, पण असा कलर आला आहे. तर अशा प्रकारे इंग्लंडमध्ये मी पहिल्यांदाच वेपर्स किंवा पोटॅटो चिप्स ट्राय केले आणि फ्रायडे इव्हिनिंगलाच आम्ही पोटॅटोज घेऊन आलो होतो. जवळपास 2.25 किलो होते पोटॅटोज, अंदाजेच आणले होते करून पाहिजे म्हणून. तर आज घेतले करायला आणि असं झालं की जोरात एकदम हवा सुरू झाली, मध्ये मध्ये पाऊस पण पडला, पावसाचं बिलकुलही प्रेडिक्शन नव्हतं. तर मग आम्हाला बरोबर चिप्स उचलून ते समर हाऊसमध्ये ठेवावे लागले आणि हवेने तर एकदम इकडे तिकडे सगळे उडाले होते. तर पुन्हा ते त्या ओढणीवर ठेवून सगळं ते समर हाऊसमध्ये शिफ्ट करावं लागलं. आणि मला असं वाटतं तुटीचंच प्रमाण जास्त झालं आहे. मला ते फिरवल्यानंतर जाणवलं पण मग तेव्हा काही होणार नव्हतं की आता रेडच थोडंफार होतील, पण मग म्हटलं कदाचित दिसतं <coughs> कलर व्हाईट आहे, पण आता तळले तर तुम्ही पाहिलं की थोडासा ब्राउनिश कलर आला आहे. पण एनिवेज मी अजून थोडंसं प्रेडिक्शन बघून 1-2 आठवड्याने अजून एकदा ट्राय करेल करायचा लागेल. तर ही जी आहे चिप्स करण्याची पद्धत जी आहे अशा प्रकारे ती माझ्या आईची आहे आणि तिच्या सांगण्यानुसारच मी केलं किंवा आम्ही लहानपणापासून जे पाहत आलो आहे तर कसं करत होती आई त्याप्रमाणेच केलं. तर आमच्याकडे मस्त गच्ची वगैरे होती, अंगण मोठे मोठे होते त्यावेळेस, तर तेव्हा करायचो. तर ह्यावेळेस मला असं वाटलं इथे पण आहे, गार्डनमध्ये भरपूर जागा आहे आणि वेदर थोडंफार म्हणजे एकदम गरम हॉट पण नाही लागत त्याला, एकदम सूर्यप्रकाश पण नाही लागत जास्त चिप्सला, त्यामुळे आज मी ट्राय केले. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण मला कमेंट्समध्ये सांगा आणि होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्कीच शेअर करा आणि लवकरच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.